नमस्कार मित्रांनो, Gharche Medical या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेणार आहोत ज्या महिलांना मुल बाळ होत नाही त्यांच्यासाठी उपाय. बघा मित्रांनो, मुल बाळ होणे हे खरं महत्त्वाचे, कारण की प्रत्येक मुलीचे स्वप्न असते आई होण्याचे आणि हे स्वप्न पूर्णसुद्धा होणे आवश्यक आहे. ज्या महिलांना मुल बाळ होत नसेल त्यांना खूप मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतं, त्यांना समाजाला तोंड द्यावं लागतं, नातेवाईकांना तोंड द्यावं लागतं, घरच्यांना तोंड द्यावं लागतं. कारण की मित्रांनो, बाहेरचे लोक, घरचे लोक आणि नातेवाईक लोक हे टोमण्यावर टोमणे आपल्याला देत असतात आणि या समस्येला ती एकटीच माऊली लढत असते. म्हणून मित्रांनो, ज्या महिलांना मूल बाळ होत नसेल त्यांच्यासाठी एक आयुर्वेदिक उपचार मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपचार नक्कीच करून बघा आणि याचा फायदा जर तुम्हाला झाला तर खरोखरच तुमच्यासाठी ही एक चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांना मुल बाळ होत नसेल त्यांच्यासाठी एक AWPL नावाची आयुर्वेदिक कंपनी आहे आणि या कंपनीचे काही प्रोडक्ट आहेत, जसे गायनोडॉक, थंडरब्लास्ट आणि इम्युनोडॉक. अशा प्रकारचे जे प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला योग्य डोसेसने घेऊन 3 महिना तुम्हाला 3 महिन्यासाठी हा कोर्स करायचा आहे. 3 महिन्यापर्यंत जर तुम्ही याच्या योग्य प्रमाणात डोस आणि जे पथ्य आहेत ते योग्य प्रमाणात पाळले तर तुम्हाला याचा रिझल्ट नक्कीच दिसून येणार आहे. बघा मित्रांनो, तर आता नेमकं याचे डोसेस कसे घ्यायचे, याचे पथ्ये कशा पद्धतीने पाळायचे, याची ऑर्डर कशा पद्धतीने करायचे, तर या संदर्भात सर्व काही माहिती तुम्हाला आमच्याकडून भेटणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तिथे जाऊन तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचे आहे आणि घरपोच तुम्ही तुमचे हे जे वस्तू आहे, हे जे तुमचे प्रोडक्ट आहे ते घरी मागू शकणार आहेत. याचा उपयोग तुम्हाला 3 महिन्यात करायचे आहे. 3 महिन्याच्या आत तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येणार आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांना खरंच हा प्रॉब्लेम असेल, मुल बाळ होत नसेल, त्यांनी लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि उपाय नेमकं कशा पद्धतीने डोसेस घ्यायचे, नेमकं याचा रिझल्ट किती दिवसानंतर लागेल, सर्व काही माहिती तुम्ही कॉन्टॅक्टद्वारे मिळवू शकणार आहेत. तर कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करायचे आणि प्रोडक्ट घरी मागवायचे. धन्यवाद.